त्यांना बाजूला व्हा ना. ज्यांचं झालंय त्यांनी बाजूला व्हा.
सगळ्यांनी असा एकत्र हात लावा, बाजूला होऊन.
एकत्र आहे.
बाजूला हो, ताई. ते बाई, तुम्ही लोकांना आता फोटोग्राफर आम्हाला पण यावं लागेल.
भाऊबीजेच्या दिवशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चे 3000 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरचे दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्रित महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, अशी माहिती तटकरे यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही खूप फेमस झाली होती. त्याच्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने KYC करणे हे महिलांना बंधनकारक केले होते.